राज्यातील काही भागात उष्णतेचे प्रमाण वाढत असून उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी जिल्हा प्रशासन कार्यरत आहे. उष्माघाताचे सर्वेक्षण I H I P dash N P C C H H पोर्टलद्वारे कामकाज करण्यात येत आहे. दैनंदिन माहिती I H I P dash N P C C H H पोर्टलवर भरण्यासाठी सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रावरील आरोग्य सहाय्यक व डेटा एंट्री ऑपरेटर यांना सूचना देण्यात आल्या आहेत. उष्णतेच्या वाढत्या त्रासामुळे ग्रामस्थांनी काळजी घ्यावी. शरीराचे तापमान वाढलेले, बेशुद्ध, गोंधळलेली, घाम येणे थांबलेली अशी व्यक्ती आपल्या नजरेत आल्यास त्वरित एकशे दोन किंवा एकशे आठ या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी केले आहे. उन्हापासून बचावासाठी काय काळजी घ्याल? पुरेसे पाणी प्या, ताक, लिंबू पाणी, नारळ पाणी असे द्रव्य पदार्थ घ्या. शक्यतो तीव्र उन्हात दुपारी बारा ते चार या वेळात घरात राहावे. सैलसर व सुती कपडे वापर करणे. शक्यतो पांढरे कपडे वापरावेत. डोक्यावर टोपी, रुमाल किंवा छत्री वापरावी. थेट येणाऱ्या सूर्यप्रकाशाला उन्हाला अडवावे व वातावरण थंड राहील यासाठी पंख्याचा वापर करण्यात यावा. गर्भवती स्त्रिया, वैद्यकीय समस्या असणाऱ्या कामगारांनी उन्हात काम करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. शेतकरी बांधवांनी दुपारी शेतातील काम न करता सकाळी लवकर शेतकामास सुरुवात करावी. उन्हामध्ये शारीरिक कष्टाची कठोर कामे टाळावी. उष्णतेचा त्रास झालेल्या व्यक्तीची मदत करत असताना या गोष्टींचा अवलंब करावा. संबंधित व्यक्तीला थंड ठिकाणी किंवा सावलीमध्ये तातडीने हलवावे. शरीराच्या जास्तीत जास्त भागावर किंवा कपड्यांवर थंड पाण्याचा मारा करावा. शक्य असेल तेवढा वेळ त्या व्यक्तीला वारा घालावा. खालील लक्षणे आढळल्यास तातडीने वैद्यकीय सल्ला घ्यावा. प्रौढ व्यक्ती त्यांच्या शरीराचे तापमान एकशे चार फेरहाईट पर्यंत किंवा चाळीस डिग्री सेल्सिअस पोहोचल्यास तीव्र डोकेदुखी, स्नायूचे आखडणे, मळमळणे, उलटीचा भास होणे, चिंता वाटणे, चक्कर येणे, हृदयाचे ठोके वाढणे किंवा धडधडणे, तसेच लहान मुलं, आहार घेण्यास नकार, चिडचिड होणे, लघवीचे कमी झालेले प्रमाण, शुष्क डोळे, कुठूनही रक्तस्राव होणे, तोंडाच्या जवळील त्वचा कोरडी होणे अशी लक्षणे दिसून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. ब्युरो रिपोर्ट, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.